नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज महाराष्ट्रात आणि देशात कांदा बाजारभाव हे नेमके कसे निघाले, कोणत्या बाजार समितीत कांद्याला सर्वाधिक दर हा आपल्याला पाहायला मिळाला. त्यासोबतच मित्रांनो, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचा रिपोर्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासोबतच उद्या कांद्याची आवक ही कशी राहील आणि उद्या कांद्याला काय बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे, या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रात आपल्याला कांदा बाजारभाव चांगली तेजी ही पाहायला मिळाली. आज मित्रांनो महाराष्ट्रात जुन्नर, सोलापूर, त्यासोबतच मित्रांनो श्रीरामपूर, नामपूर, संगमनेर असे मित्रांनो बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला कांदा बाजार भावाने चार हजाराचा पल्ला हा गाठलेला दिसला. आणि मित्रांनो आणखी अशा बऱ्याचशा कांदा बाजार समित्या आहेत की ज्यामध्ये कांद्याने चार हजार रुपयाचा टप्पा हा गाठला. आज मित्रांनो जुन्नर आणि सोलापूरला कांदा बाजारभाव हा पाच हजार रुपयापर्यंत गेला. नामपूरला पण मित्रांनो एक दोन लॉट हे आपल्याला पाच हजाराच्या वर गेलेले पाहायला मिळाले. परंतु मित्रांनो जे सरासरी कांद्याचे दर आहेत हे कुठेतरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयापर्यंतच आहेत, याची नोंद शेतकऱ्यांनी नक्की मित्रांनो घ्यावी. त्यासोबत मित्रांनो विंचूर, निफाड, लासलगाव, कळवण, अंभोडा, चांदवड अशा मित्रांनो बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला कांदा बाजारभाव हे कालच्या तुलनेत मित्रांनो जास्त वाढ झालेली दिसून आली नाही. आणि आज मित्रांनो बऱ्याचशा कांदा बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढल्याचे आपल्याला दिसले. परंतु तरीही मित्रांनो कांदा आवक वाढली तरी आपल्याला आज कांदा बाजार भावात थोडीशी तेजी आणि मित्रांनो कुठं कुठे मित्रांनो चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली. आता जर मित्रांनो आपण बाहेर राज्यातलं जर बघितलं तर हैदराबादला आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी कांद्यात पाहायला मिळाली. हैदराबादला आज सुमारे चारशे ते पाचशे रुपयांनी मार्केट मित्रांनो हे वर गेले. हैदराबादला आज काही लॉट हे चार हजार आठशे रुपयापासून पाच हजार दोनशे रुपयापर्यंत विकल्या हे गेले मित्रांनो. त्यासोबतच चेन्नईला आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळाली. चेन्नईला काही लॉट हे चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत विकल्या गेले. आज मित्रांनो चेन्नईला आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात दाखल झाली. आज चेन्नईला क आंध्र प्रदेशचा मित्रांनो जो नवीन कांदा याची बारा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झाली. त्यासोबत मित्रांनो आपण जर बेंगलोरला बघितलं तर बेंगलोरला आज कालच्या तुलनेत आवक ही थोडीशी मित्रांनो वाढली आणि परिणामी आपल्याला बेंगलोरला कांदा बाजारभावात मित्रांनो जी वाढ आहे ही मित्रांनो पाहायला मिळाली नाही आणि कुठंतरी कालच्या तुलनेत बेंगलोरला कांदा बाजारभाव हे जास्त प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसून आलेले नाही. तर मित्रांनो, हे होते जे देशातील काही प्रमुख बाजार समित्या. आता जर मित्रांनो आपण आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या नवीन मालाचा जर मित्रांनो विचार केला तर आज आपल्याला कुठंतरी आवकेत थोडीशी वाढ झाली दिसून आली, कारण आज बेंगलोरला चार ते पाच ट्रक हे कां नवीन कांदे दाखल झाले, जे कालच्या तुलनेत मित्रांनो दोन ते तीन ट्रकांनी कमी होते. परंतु आपल्याला चेन्नईला कांद्याच्या नवीन कांद्याच्या ट्रकामध्ये मित्रांनो वाढ झालेली दिसून आली. आज चेन्नईला बारा ट्रक आंध्र प्रदेशचे नवीन हे आलेले होते. म्हणून मित्रांनो आजचे वाढलेले भाव बघून उद्या कदाचित नवीन कांद्याच्या मालात आणि आवकेत आपल्याला वाढ झालेली दिसून येऊ शकते. तसेच मित्रांनो जो उन्हाळी कांदा आहे या उन्हाळी कांद्यातही मित्रांनो आपल्याला उद्या वाढ झालेली दिसून येऊ शकते. म्हणून आवकेत झालेल्या वाढीवरूनच मित्रांनो उद्याचे कांदा बाजारभाव निघतील हे मात्र.